मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
केअरिंग हॅन्ड सोशल संस्थेच्या वतीने 15 ऑगस्ट निमित्ताने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप. केअरिंग हॅन्ड सोशल संस्थेच्या वतीने दिंडोरी तालुक्यातील कोचरगाव शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना 15 ऑगस्ट निमित्ताने खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी संस्थेच्या वतीने 800 विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील कोचरगाव येथील माध्यमिक विद्यालयामध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून केअरिंग हँड सोशल संस्थेचे खजिनदार निखिल आर जाधव, संस्थेच्या महिला सशक्तीकरण प्रमुख श्रीमती रेणू ओमकार, चेतन ओमकार, अनिल काळे, के सूर्यकांत, ऋषी, प्रतीक सोनवणे उपस्थित होते. यावेळी निखिल जाधव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोचरगाव उच्च माध्यमिक व माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक यांनी आभार मानले. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.